Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक कप जाड तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत, तुम्ही त्याऐवजी कुठलेही जाड तांदूळ इथे वापरू शकता. यानंतर इथे अर्धा कप मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत पाव कप उडदाची डाळ. तर इथे आज आपण मस्त प्रोटीनयुक्त स्वादिष्ट नाश्ता तयार करणार आहोत. तर डाळ आणि तांदूळ जे आहेत ते आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्यावर भरपूर पावडर असते आणि रेशनचे तांदूळ जे असतात ते थोडेसे काळपट असतात, त्यावर भरपूर पावडर असते, कचरा असतो, त्यामुळे हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी ह्यामध्ये घालायचं आणि ह्यावर झाकण ठेवून पाच ते सहा तास ह्याला व्यवस्थित भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत, चांगले फुलून आलेले आहेत. तर आता ह्यातलं पाणी काढून न घेता हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर बघा डाळ तांदूळ छान असे फुललेले आहेत. तर आता मिक्सरचं मी लहान भांडं घेतलेलं आहे. लहान भांडं घेतल्यानंतर काय होतं की त्यामध्ये पीठ जे आहे ते चांगलं बारीक होतं, त्यामुळे मी इथे लहान भांड्याचा वापर करून थोडं थोडं करून हे वाटून घेते आहे. पाणी मात्र आपण हेच वापरणार आहोत आणि लागेल तसं पाणी यामध्ये आपण वापरूया. तर हे पीठ बघा मी असं मस्त स्मूथ असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पीठ आता तयार करून घेणार आहे. तर पाण्याचा वापर लागेल तसाच करायचा आहे, खूप पातळ हे पीठ तयार करायचं नाहीये. तर इथे हे दुसऱ्यांदा मी पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीचं सर्व पीठ मी तयार करून घेणार आहे. तर इथे पीठ मी सर्व तयार करून घेतलेलं आहे. हाता हातानेच याला आपण दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये चांगली हवा निर्माण होईल आणि पीठ जे आहे ते आपण आंबवण्यासाठी ठेवणार आहोत तेव्हा ते चांगलं फुलून येईल. तर हे पीठ मी रात्रभर ठेवून दिलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सुरुवातीला मी चटणी करून घेते. तर इथे मी ओला नारळ घेतलेला आहे एक मोठी वाटी, दोन मोठे चमचे मी इथे डाळे घेतलेले आहेत, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच सहा मिरची घेतलेली आहेत, एक चमचा मी दही घेतलेला आहे, एक चमचा साखर घेतलेली आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. झटपट आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर आता ही चटणीला तुम्ही फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, नाही दिली तरीसुद्धा मस्त लागते. अगदी झटपट ही चटणी आपली तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण आपलं पीठ पाहूया. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे, सुंदर त्याला जाळी पडलेली आहे, अगदी मस्त हे पीठ फुलून आलेलं आहे. तर आता हे पीठ बघा मस्त असं घट्ट आहे पीठ, थोडंसं आपण त्याला एकसारखं करून घेऊया.
आणि यानंतर जितकं आपल्याला पीठ हवं आहे तितकं एका बाउलमध्ये हे पीठ आपण काढून घेऊ. तर इथे सर्वच पीठ न वापरता मी जितकं हवं आहे तितकं पीठ हे काढून घेते, बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता ह्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, कारण हे पीठ भरपूर जाड आहे. पाणी घालून ह्याला व्यवस्थित असं घोटून घेतलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं डोस्याचं बॅटर आता तयार झालेलं आहे. इथे मी कास्ट आयरनचा तवा घेतलेला आहे, यावर थोडंसं तेल घालते आणि कांद्याने हे तेल पसरवून घ्यायचं आहे. कांद्याने पसरवल्यामुळे डोसा जो आहे तो निघायला मस्त असं मदत होते, त्यामुळे कांद्याने हे तेल मी पसरवून घेतलेलं आहे. आता तवा छान गरम झालेला आहे आणि डोस्याचं पीठ जे आहे ते चांगलं घोळून घ्यायचं आणि आता ह्याच्यावर आपण डोसा घालूया. तर इथे बघा हलक्या हाताने मस्त असं फिरवायचं आहे, अगदी हलका हात वापरायचा आणि मस्त असा डोसा तयार करून घ्यायचा. बघा किती मोठा डोसा तयार झालेला आहे, अगदी मस्त. आणि मंद आचेवर आता आपण ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. वरून थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि तेल आता मी सर्व डोस्याला मस्त पसरवून घेते आहे. आता ह्याला आपण क्रिस्पी तयार करून घेऊया. पहा हा डोसा किती सुंदर तयार झालेला आहे, सर्व बाजूने मस्त असा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे. बिलकुल हा जळलेला नाहीये आणि एकदम क्रिस्पी तयार झालेला आहे, कुरकुरीत तयार झालेला आहे आणि पटकन निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागून बिलकुल जळालेला नाहीये, त्याचा कलर अगदी सुंदर आलेला आहे. अगदी मस्त असा क्रिस्पी हा नाश्ता तयार झालेला आहे. आता हा इतका क्रिस्पी झाला की ह्याला उलट करण्याची गरज नाहीये. पहा एकदम मस्त असा क्रिस्पी झालेला आहे आणि त्याचा रंगही सुंदर आलेला आहे. बिलकुल हा कुठेही करपलेला नाहीये. त्यामुळे गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर मस्त असा क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. आता दुसरा डोसा घालताना बघा कांद्याने मी हे तेल लावून घेते आहे, पण अगोदरच्या डोसाचं जे बॅटर ह्याला चिकटलेलं होतं ते काढून टाकायचं आहे. तवा चांगला क्लीन करून घ्यायचा आहे आणि मगच दुसरा डोसा आपल्याला घालायचा आहे. तर आता पुन्हा पीठ जे आहे ते चांगलं घोळून घ्यायचं आणि इथे दीड पळी मी बॅटर घेतलेला आहे. आता हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही मस्त असा डोसा तयार होतो, अगदी कुरकुरीत हे डोसे तयार होतात. चला तर मग हा डोसा पण आपला तयार झालेला आहे. मंद आचेवर मस्त असा मी हा डोसा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागून पण त्याला सुंदर असा रंग आलेला आहे, जाळीदार आहे आणि क्रिस्पी देखील आहे. अगदी कुरकुरीत जाळीदार असा हा चणा डाळीचा डोसा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.